नांदेड येथील हबीब टॉकीज परिसरातील हनुमान मंदिर ते मक्का मस्जिद रस्त्याला 22 लाखाचा निधी देऊन सीसी रस्त्याचे केले आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी उद्घाटन.
मध्ये 350 लक्ष रुपयांचे कामाचे भूमिपूजन केले, काय सांगाल तुम्ही?
मी आमदार झाल्यानंतर एक दीड वर्षाखाली मोटरसायकलवर बघितलं असताना तिथं जसं ती विकासनगरमध्ये जशी ती वस्ती बसली, तिथे एक खडा, एक असा शासनातर्फे एक खडासुद्धा पडला नव्हता. त्यानंतर मी पाठपुरावा करून विकासनगर भागातील त्या लोकांच्या मूलभूत सुविधाकरता बरेच लोक तिथून वंचित होते, त्याकरता पाठीमागं लागून महाविकास आघाडीच्या सरकारच्या अशोकराव चव्हाण साहेब बांधकाम मंत्री असताना त्यांच्यामुळे ते प्रस्ताव मी दाखल केला. ते दाखल झाल्यानंतर मंजूर झाला. त्या ठिकाणी 3 कोटी 50 लक्ष एक चांगलं दर्जेदार BNCकडून काम करण्याचं मी ठरलं आणि चांगलं दर्जेदार काम होणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आता मक्का मस्जिद, एक मिनिट, एक मिनिट.
हनुमान मंदिर से मक्का मस्जिद.
25, 18.
22 लाख 40 हजार, 22 लाख 40 हजार.
हां ना.
हबीब टाकी जे ओल्ड नांदेड म्हणतात, त्या ठिकाणी एक ह्या रोडवर छोटा रस्ता आहे, व्यापारी बी आहे त्या ठिकाणी आणि एक मक्का मस्जिद एक आहे आणि समोर मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि जाणारा पायी जाणाऱ्या लोकांना एक मोठा रस्ता आहे. या ठिकाणी बघितलं असताना 100 मोठे आलते, 100 मोठे जमिनीच्या वर आलते, तिथे लोकांना लागत होते, पडत होते. या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी माझ्या पत्राद्वारे महानगरपालिकेतर्फे मी एका 22 लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. तरी मधल्या इथल्या राहणाऱ्या सगळ्या रहिवाशाला एवढीच विनंती करतो, अतिक्रम असली तर स्वतःहून माती माग घ्यावा आणि चांगला आपण रोड करून घ्यावा. हा रोड तुमचाच आहे, वापरण्यात तुमच्या जास्त येणार आहे. त्याकरता सगळे इथल्या मार्केटवाड्याला, आमचे मस्जिदीचे मस्जिदीचे सदर यांनाही सांगतो, सगळ्याला समजून काम चांगल्या प्रकारचे करून घ्यावे.
हा DPDCची मीटिंग होती. DPDC मीटिंगमध्ये तुम्ही कला मंदिर ते खडकपुरापर्यंतच्या एक रस्त्यासंदर्भात आवाज उठवला. तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
आज नांदेडचं त्या ठिकाणी मध्यवर्ती बसस्टँड आहे, तिथं लोकांची वर्दळ आहे. बसस्टँडला जायचं असलं तर त्याच रोडवरून लोक जातात आणि तो रस्ता अतिशय बिकट आहे. मी मागणी वारंवार करतो की मी मध्ये पाठीमागे साहेब आणि चव्हाण साहेब बांधकाम मंत्री असताना त्यावेळेस मी नाही का ते BNC मला BNCच्या याच्यामधून घ्यायचा होता, पण ती BNCमध्ये झालं नसल्यामुळं त्या ठिकाणी महानगरपालिका मागितली आहे. त्याकरता तिथं 7 कोटी रुपये लागतात असं या ठिकाणी मी DPTसून मागणी केली आहे आणि ते बी काम लवकरात लवकर सुरू होण्याचा प्रयत्न होईल.
दुसरा विषय मराठा आरक्षण संदर्भात.
आरक्षणासाठी आज पालकमंत्र्यांकडे आपण मागणी केली आहे की लवकरात लवकर सगळं, काय सांगाल याबद्दल?
आज बघितलं असताना मराठा हे आरक्षण आज नाही काय तर 1980पासून ही चळवळ चालू आहे. बरेच लोकांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. आणि मराठा आरक्षण हे कशाकरता मागतात? एक निवडणुकीकरता मागत नाहीत ना कशाकरता, फक्त शिक्षणाकरता हे आरक्षण शिक्षणाकरता आणि नोकरीकरता आरक्षण मागतात. आणि त्या ठिकाणी बघितलं ना, आज शेतकरी, अगोदरचा शेतकरी मराठी शेतकरी करत होते, आज 10 एकरचा शेतकरी मराठी 1 एकर आलेला आहे. आज बघितलं असताना 10 वर्षापूर्वी बघितलं असता आज बियाण्याचे भाव 4 पटीने वाढलेले आहेत, पण पिकाचे भाव कसल्याच प्रकारचे वाढले नाही. त्यामुळं शेतकरी हतबल झाला आहे. जमीन 10 एकरला शेतकरी 1 एकर आलेला आहे. बरेच आज ह्या ठिकाणी 95% मार्क पडलेले पोरगं सुशिक्षित बेकार आहेत, त्यांना नोकरी लागत नाही, ते आत्महत्या करत आहेत. आणि आपल्या नांदेडचे बांधकाम मंत्री जरांगे पाटलांना 2 वेळेस भेट दिलेली आहे, त्यांनी स्वतः भेट दिलेली आहे, आम्ही आरक्षण देऊ. आज बघितलं असताना विकासाकरता आम्हाला खेडेपाड्यात जाणं, मराठा आरक्षण मराठी बांधवांनी आम्हाला जाणं बंद केलं आहे आणि त्यांची ती मागणी आहे ते रास्त आहे, बंद करणे बी ते योग्य आहे, त्याच्याला बी आमचा पाठिंबा आहे. पण हे कुठंतरी मार्ग निघायला पाहिजे, कुठंतरी मार्ग. आज तुम्ही नाही का एक चांगले आज गिरीश महाजनजी एक चांगले तळागाळात राहणारा नेता आहे, त्यांना अडीअडचणी माहीत होता, त्याकरता त्या DPTCमधून प्रामुख्यानं मागणी आहे लवकरात लवकर मराठी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा लागेल.
पालकमंत्री.
26 आपलं जानेवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याची घोषणा केली, यावरती आपलं काय म्हणणं?
जानेवारी आता काय टाईम, तारीख पे तारीख, तारीख पे देत पण होईपर्यंत काही सांगता येत नाही.
ठीक.
ओके.